मराठी संस्कृतीची प्रतिमा आपल्या सावित्रीच्या निष्ठेने दर्पण बांधुनी जन्मोजन्मीचे बंधन करते मी सात जन्माचे समर्पण. सर्व सौभाग्यवती माता भगिनींना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला हिंदू धर्म अलौकिक आणि प्रत्येकाच्या जीवनात उत्साह आणि चैतन्य निर्माण करणारा आहे. यात आपल्या प्रत्येक महिन्यात काही ना काही सणवार असतातच. त्यातलाच एक सण येतोय तो म्हणजे वटपौर्णिमा. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेस वटपौर्णिमा म्हणतात. तर यावर्षी वटसावित्री हे व्रत 21 जून 2024 शुक्रवार रोजी येत आहे. वटसावित्री या व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सर्व सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी हे वटसावित्रीचे व्रत करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वडाची पूजा घरी किंवा बाहेर कशी करतात हे दाखवणार आहे आणि वटपौर्णिमेचा संपूर्ण विधी व शुभमुहूर्त देखील सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. तुम्ही पहिल्यांदाच जर माझे व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Varsha's Vlogमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये वटपौर्णिमेची पूजा व उपवास कसा करावा हे आपण बघणार आहोत आणि पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत.
हिंदू पंचांगानुसार शुक्रवार रोजी 21 जूनला हे व्रत पाळले जाणार आहे. तर 21 जूनला सकाळी 7:32 पौर्णिमा प्रारंभ होणार आहे आणि 22 जून 2024 शनिवार रोजी सकाळी 6:38 पौर्णिमा समाप्ती होणार आहे. तर शुभ वेळ असणार आहे पूजेचा सकाळी 10:38 पौर्णिमा प्रारंभ झाल्यापासून तर 10:38 पर्यंत. तर या शुभ वेळी जर पूजा केली तर इच्छित फल आपल्याला प्राप्त होते.
बघूया. पूजेसाठी लागणारं साहित्य आपण एका ताटात काढून घेतलेलं आहे. एका ताटात आपण 2 निरंजन घेतलेले आहे, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा. त्यानंतर आपण सावित्री मातेचा साज, शृंगार आणि वस्त्र अलंकार घेतलेले आहे. त्यानंतर आपण एका कलशात पाणी घेतलेलं आहे, दूध किंवा पंचामृत घ्यायचं आहे. त्यानंतर खडी साखर, गुळ, खोबरं, हळदी कुंकू, अष्टगंध, तांदूळ, कापसाचे वस्त्र, सुतगुंडी, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे. तर घरी पूजा करणार होती त्यामुळे मी गणपती बाप्पांची मूर्ती घेतली. त्यानंतर ओटीसाठी घेतलेले आहे मी गहू आणि 5 आंबे. तर प्रत्येकी आंब्याला मी 5 सुताचा धागा गुंडाळून घेतलेले आहेत. तर त्यानंतर ओली हळद करून घेतलेली आहे. पूजेसाठी फुलं आणि विड्याची पानं घेतलेली आहेत. त्यानंतर 2 आंबे घेतलेले आहे पूजेसाठी आणि वडाची पानं सुद्धा घेतलेली आहे. तर अशा प्रकारच्या सगळ्या साहित्याची तुम्ही आधीपासूनच जमवाजमव करून घ्यावी. साहित्याची जमवाजमव आधी जर केली असेल तर आपली पूजेच्या वेळेस गडबड गोंधळ उडत नाही आणि पूजा व्यवस्थित शांततेने होते. तर आता आपण पूजेच्या मांडणीला सुरुवात करूया. तर पूजेच्या मांडणीला मी आधी फरशी स्वच्छ पुसून घेतलेली होती. त्यानंतर खाली स्वस्तिक काढून घेऊन त्याच्यावर एक पाट ठेवला आहे आणि त्यावर वडाच्या झाडाची कुंडी ठेवली आणि वडाच्या झाडाच्या कुंडीला मी खूप छान अशा प्रकारे सजवून घेतलेलं आहे फुलांनी. त्यानंतर आता आपल्याला पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर हे वडाच्या झाडाची कुंडी मी नर्सरीतून आणलेली होती. आपल्याला वडाच्या झाडाची फांदी तोडून पूजा करायची नाहीये, तर नर्सरीतनं रोप घेऊन आणू शकतात किंवा तुम्ही वडाच्या झाडाची सुद्धा पूजा करू शकता.
दिवशी सर्व स्त्रिया उपवास करतात, तर काही जण निर्जला उपवास करतात, तर काही जण वडाची पूजा होईपर्यंत उपवास ठेवतात. एकदा पूजा झाली की उपवास सोडला तरी चालतो. पूजा गर्भवती स्त्रिया सुद्धा करू शकतात, फक्त त्यांना वडाच्या झाडाला फेरे मारायचे नाही आहेत. त्यांना फक्त वडाची झाडाची पूजा करून वडाच्या झाडाचं दर्शन करायचं आहे. तर एवढं फक्त त्यांनी नियम पाळायचा आहे. त्या दिवशी सर्व स्त्रियांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण असतात. सर्व साज शृंगार करून सर्व स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा अगदी आनंदाने करत असतात. तर मग आता मी इथे वडाच्या झाडाची पूजेला सुरुवात करत आहे.
आता ह्या पानं 3 पानं होती.
ती वडाची ती घेतलेली आणि त्यावर मी असं सत्यवान एका पानावर, दुसऱ्या पानावर सावित्री आणि तिसऱ्या पानावर स्वस्तिक असं काढून वडाच्या झाडाच्या कुंडीजवळ मी ते पानं ठेवून देणार आहे. हे खूप एक छान मला वाटलं आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण तुम्ही सुद्धा करा, खूप छान असं वाटतं ते आणि एक छान डेकोरेशन सुद्धा होऊन जातं. तर अशा प्रकारे मी छान असं कुंकवाचे ठिपके सुद्धा त्या पानांवर ठेवून घेतलेले आहे आणि एका बाजूला सत्यवान, दुसऱ्या बाजूला सावित्री आणि मध्ये स्वस्तिक असे या पानांची मांडणी करून घेतलेली आहे. तर त्यानंतर आता आपण पूजेला सुरुवात करूया. तर कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे आता आधी आपण सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घेऊया. तर इथे मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता मी कुंडीवर स्वस्तिक काढून घेत आहे. तुम्हाला स्वस्तिक उलटं दिसत असणार आहे, कारण मी फ्रंट कॅमेरा ऑन होता माझा, त्यामुळे. आता दिव्याला पेटवून झाल्यानंतर आपण स्वतःच्या कपाळीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर हळदी कुंकू लावून झाल्यानंतर दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, अष्टगंध आणि एक फूल वाहून द्यायचं आणि दिव्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. आता मी घरी पूजा करणार होती म्हणून मी गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे. आपण जर बाहेर पूजा करायला जाणार असाल तर आपण एक सुपारी घेऊन जायची आहे. तर गणपती बाप्पांची मी छान पाण्याने आणि दुधाने अभिषेक करून घेतलेला आहे आणि ओम गं गणपती या मंत्राचा जप करायचा आहे आपल्याला अभिषेक करताना. त्यानंतर एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावर तांदूळ ठेवायचे आहे आणि बाप्पांची मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षता, फूल वाहून नमस्कार करायचा आहे आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बाप्पांना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि प्रार्थनापूर्वक नमस्कार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांची पूजेची गणपती बाप्पांपासून पूजेला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची. वडाच्या झाडाच्या पूजा करताना आधी झाडाला पाणी घालायचंय, त्यानंतर आपल्याला झाडाला थोडंसं दूध किंवा पंचामृत घालायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल, गंध लावून घ्यायचं आहे. तर वडाच्या झाडाला धूप दीप ओवाळून वडाच्या झाडाची पूजा करायची. त्यानंतर आता आपण वडाच्या झाडाला कापसाचं वस्त्र घालून घेणार आहोत आणि गणपती बाप्पांना सुद्धा कापसाचं वस्त्र घालून घेणार आहोत. तर हे सगळं झाल्यानंतर आता आपल्याला सावित्री मातेची ओटी भरून घ्यायची आहे आणि सावित्री मातेला आपण वस्त्र अलंकार अर्पण केलेली आहेत. तर त्यानंतर सावित्री मातेच्या वस्त्र अलंकाराला अक्षदा, धूप, दीप, गंध लावून ओवाळून घ्यायचं आहे. तर इथे आपली छान असे सावित्री मातेची सुद्धा पूजा झालेली आहे आणि आता आपल्याला छान असं वडाच्या झाडाच्या 5 पानांना किंवा 7 पानांना कुंकू हळद लावून पूजा करून घ्यायची आहे आणि ताटाने ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली वडाची झाडाची पूजा इथे झालेली आहे आणि आपण आता.
झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. तर पूजा झाल्यानंतर आपल्याला चौकोनी मंडल करून त्यावर खडीसाखर आणि गुळाचा नैवेद्य तसेच खडीसाखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. तर आमच्या भागात आंब्याचा सुद्धा नैवेद्य वडाच्या झाडाला दाखवतात, तर आम्ही तो सुद्धा वडाच्या झाडाला अर्पण करत असतो. तर तुमच्या घरी जर गोडाचा स्वयंपाक असेल, आमरस पुरणपोळीचा, तो सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर इथे आपली वडाच्या झाडाची पूजा छान अशी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आता वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत. तर वडाच्या झाडाला तुम्ही 5 किंवा 7 अशा प्रदक्षिणा मारू शकतात. तर 7 प्रदक्षिणा मारल्याने 7 जन्मी आपल्याला हाच पती मिळतो. तर प्रदक्षिणा मारताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटग्रे तू शिवा देव सावित्री वटसंश्रिता. हा मंत्राचा जप करत आपल्याला वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा मारून घ्यायचा आहे. तर वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान असतात. वडाच्या झाडांच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात, त्यास सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. वडाच्या झाडाची पूजा केल्याने देवाचा आशीर्वाद प्राप्त होतात आणि मनातील इच्छा सर्व पूर्ण होतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे दीर्घकाळ असते आणि वटवृक्षाच्या सावलीत सावित्री मातेने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते. त्या दिवसापासून वटवृक्षाची पूजा केली जाते. मारून झाल्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला मनोभावे प्रार्थना करायची आहे की मला व माझ्या पतीला तुझ्या इतकंच आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुलांना माझा प्रपंच विस्तारित होऊ दे व संपन्न होऊ दे आणि मला अखंड सौभाग्य लाभू दे, असं म्हणून नमस्कार करायचा आहे. तर आता आपली वडाची पूजा झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला 5 किंवा 7 सुवासिनींची ओटी भरून घ्यायची आहे. तर आपल्याला ओटी कशी भरायची आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर माझ्याकडे कोणीही एक नव्हतं सुवासिनी, त्यामुळे मी आता सावित्री मातेची ओटी भरणार आहे. तर आपल्याला थोडेसे गहू आणि एक आंब्याला 5 वेळेस धागा गुंडाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सावित्री मातेची ओटी भरायची आहे. तर इथे मी सावित्री मातेची ओटी भरून घेत आहे. जर तुमच्याकडे कोणी आलं असेल किंवा जर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा बाहेर करायला गेला असाल तर तुम्ही तिथे 5 किंवा 7 सुवासिनींची ओटी भरू शकता. त्यानंतर आपल्याला सुवासिनींना हळदी कुंकू देऊन नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपली खूप छान अशी वडाची पूजा झालेली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा जर बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.